अगं स्वेटर घाल, गार लागतंय.
आज पॅन्ट. अहो, पॅन्टाचे दिवस आहे, शर्टाचे दिवस. शर्ट तर डाग लगेच निघून जात, पॅन्टीचा नाही.
बर, पण गार लागतंय, स्वेटर घाल ना.
स्वेटर आणि हे केवढं काय ते आता आ?
मस्त आहे, बेस्ट आहे. हा, आणि मग त्यांना ग आराध्याला ते आज ह्याला, अरे देवा, आता
आजच शॉपिंग शॉपिंग.
आता ती आल्यावर काय म्हणते?
काय नाही.
मग त्यांना घेऊन जा आणि तिथनं आण कपडे त्यांना.
काय नाही नाही, आमच्यासाठी आहे फक्त.
बघ
ए यशोदा, इकडून ये ना,
आ?
तो तो कसा फोटो काढला
इकडून ये ना बाळा. मला ते ड्रेसचा फोटो काढायचा, ये ना. तुझं नाव सांग ना.
अनुष्का.
संपूर्ण.
सगळं नाव सांगायचं बाळा. काय काय?
अनुष्का वाघ.
हा हा, गाव? गाव कोणतं आहे? गाव कोणतं आहे?
जेजुरी,
जेजुरी.
हा, तालुका?
पुरंदर, जिल्हा पुणे.
तिला पण आहे की नाही?
चालतो रोज अभ्यास इंग्लिश येतो.
आता शाळा जाते का नाही तू शाळा?
नाही, बंद आहे सगळं.
मग कशी शाळेचा अभ्यास करते? ऑनलाईन करते ना?
हा, नाही, त्यांची एवढी शाळा नाही चालत.
नाही करत? मज्जा आहे, शाळा नाही ना?
ते व्हायची होती इकडे जायचं, पण ती नाही चालत.
तुला गाणं येतं ना म्हणायला? एखादं गाणं म्हण ना.
का?
कंचं तरी म्हण ना एक गाणं.
नको.
अरे म्हण ना.
नको.
मग ते पप्पांच्या मोबाईलवर मी पाठवतो. पप्पा म्हणते ना, हा दीदीला गाणं पण येतं म्हणायला.
नाही.
अरे म्हणणार रे.
नाही घेत.
तुला दादा काय म्हणते ते वच्चे यशोदामाई म्हणते, काय म्हणते?
जानकूबाई,
मला ते यशोदामाईचे तर जानकूबाई म्हणते ना, सुभद्राबाई म्हणते.
सुभद्राबाई.
दादा काय बी म्हणते का नाही?
हा ना.
तो हळूच सांग ना मला, इकडे बघ, हळूच सांगायचा.
काय?
तुला आजीला काय म्हणते? आज बाई म्हणते का आजी?
आई.
आई.
हां.
आता तुला अन्न जास्त आवडतेत का आई?
अण्णा.
<laughs> आता इकडं बघ, इकडं बघ. आणि पप्पा जास्त आवडतात का मम्मी?
पप्पा.
<laughs>
पप्पा दुकान बंद केलं तरी कवा यायचं कवा यायचं सारखं वाट बघत राहत.
असं ना.
हा, कुठे गेला तरी पप्पा नाही आला अजून, पप्पा नाही आला अजून.
लई कलाकार आहे, हुशार आहे.
आता अलीकडे ह्या काळात आमच्याकडेच असते ती.
जास्त हा तुमच्याकडेच राहणार जास्त.
हा, पप्पाकडे नाही, मम्मीकडे नाही.
नाही नाही नाही.
दिवसभर कोणी नसतं पण घरी एकटीच खेळाय पूर्ण येवताल कसं आहे, जागा आहे.
हम्म. याव त्याला खेळायला बी लईच दांडगे गडी ते. बरं ते काय एक आहे का?
रोज क्रिकेट, रोज क्रिकेट.
आणि ते इतके आगाव झालेत.
आणि ते आमचं पहिलं येणं जाणं होतं सारखं.
हा.
मी जरी निघालो तरी कुठले बी पोरग पोरगी निघायची, चला आम्हाला बी यायचं. तिथं राहायची 8-8 दिवस.
बघा.
तिकडचं इकडे यायचं राहायची. त्यावेळेचा काळच वेगळा होता पोरांना, म्हणजे असं नव्हतं ही गडीवर राहत नाही.
छे नाही.
एक गाणं म्हण ना यशोदामाई, म्हणा. हा ते जानको माई, हा म्हणा म्हणा एक गाणं, एकच एकच थोडं.
नाही.
तुला बरं, तुला कोणतं आवडतं गाणं? एक एक तू कोणतं म्हणती कधी कधी गाणं?
अरे कुठली माग बाजल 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 बाजल.
मला येतच नाही.
नाही, एक तरी म्हणत असन. बरं, ते इंग्लिश मिडियमला शाळा जाते, त्याच्यात असन ना एखादी कविता?
नाही.
नाही, विसरलं सगळं, आता वर्ष व्हायला आलं.
शाळेमध्ये तुमच्या कविता असते ना?
नावच नाही कशाच.
अच्छा, बरं तिकडल्या मुलांचे नावं पाठ आहेत का सगळ्यांचे? मला एकाचच नाव पाठ आहे.
विसरले सगळी. त्यो इथलं तेवढा.
ते यवतला कोणते कोणते पोर?
नाही, एकाचं नाव आहे.
हां, काय नाव आहे एकाचं? विठ्ठू.
नाही.
हां.
ते ह्यांचा त्यो काय नाव त्यांचं?
काय ते कोणाचं?
पेशव्याचं.
हा, गप्पी अजून सोमा.
सोमा नाही त्यांच्या पोराचं नाव.
कोणाच्या?
ते नाही ते काय ते बारका छोटा तुझ्या वर्गात होता त्यो.
कोण?
शाळेत नव्हता होय त्यांचा?
नाही.
होता की.
कधी? ते छोट्या वर्गात कोण नव्हतं, मोठ्या वर्गात बी कोण नव्हतं.
ते आत्तीच्या बाळाचं नाव काय?
अहो ते
का?
आत्तीची दिदी.
कुठलं?
यवतची.
यवत.
ची.
पुण्यातल्या
हा, आपल्या आत्या भोसरीची आत्या आराध्या आणि
पुण्यातल्या आत्तीच्या, भोसरीच्या आत्तीचं.
आणि आतू.
हा.
अरे देवा, मामा.
हा वाजल त्यांच्याकडे बी राहते.
ऐ!
राहते ना?
हं,
त्यांच्याकडे बी चांगलं आहे. मी गेलतो बघायला.
हं.
आम्ही एकदा दोनदा गेलो, मी दोन वेळेस गेलो काय. चांगलं आहे, मस्त.
पण ते लय अवघड आहे मेडिकल आणि.